ग्राम पंचायत को जवाब पूछना चाहती हूँ कि वो सत्य साई नगर में इम्प्रूवमेंट क्यों नहीं कर रहे आखिर? Why they are not doing, why they are not improving the Satya Sai Nagar?
नमस्कार, MH19 न्यूजमध्ये मी पुन्हा आपलं स्वागत करतो. मी आहे तुमच्यासोबत जुएब सय्यद. आज आपण भुसावळ शहराच्या ग्रामीण भागात आलेले आहे, सत्य साईनगर. या सत्य साईनगरमध्ये 20 वर्षापासून इथे नागरिक फक्त 3 गोष्टीसाठी परेशान आहे, रस्ता, नाली आणि लाईट. या ठिकाणी त्यांना कोणत्याच प्रकारची खडका ग्रामपंचायत सुविधा देत नाहीये असं त्यांचं म्हणणं आहे. पण इथे भरपूर प्रमाणात लोक जमा झालेले आहे सत्य साईनगरमध्ये. आपण जाणून घेऊ त्यांचं काय म्हणणं आहे. काय बोलाल?
अभी हमारा बोलना ये है, मैं तो देखिए नागरिक के हिसाब से और सत्य साई नगर वासियों के महिला और पुरुष दोनों मेरे भाई बहन है, उनके हिसाब से मैं एक ही ग्राम पंचायत को जवाब पूछना चाहती हूँ, वो सत्य साई नगर में इम्प्रूवमेंट क्यों नहीं कर रहे, आखिर इसका कारण क्या है? हमको बस कारण चाहिए. उनसे होता हो तो भी हमको बताए, नहीं होता हो तो भी बताए, लिखित दे, बोली दे, कुछ भी दे, लेकिन हमको कारण चाहिए कि वो इम्प्रूवमेंट क्यों नहीं करते. Why they are not doing, why they are not improving the Satya Sai Nagar? What is the main reason?
20 वर्षापासून तुम्ही इथे राहताय, तुम्ही आजपर्यंत त्यांना का तुम्ही तक्रार दिली नाही, तुम्ही का आंदोलन केलं नाही?
खूपच वेळा आंदोलन केलं, खूपच वेळा तक्रार केली, खूपच वेळा भांडी, त्यांनी फक्त आश्वासनच दिलेलं आहे, बाकी याचा व्यतिरिक्त त्याने एक स्टेप पण फॉरवर्ड घेतलेला नाहीये.
गेलो
तर आता हे लास्ट अँड फर्स्ट मी म्हणतीये, आता जर त्यांनी ऍक्शन नाही घेतला तर आम्ही काय करू ते आम्ही दाखवून देऊ. पब्लिक बल आम्ही दाखवून देणार आहे. आता 24 वर्षापर्यंत आम्ही गपचूप बसलेले. अभी नहीं तो कभी नहीं होगा, ये मेरा चैलेंज है.
अरे इंसानियत के नाते वहाँ हम जाते हैं, उन लोग हमको आश्वासन देते हैं, अच्छा चलो ठीक है आप घर जाओ हम कर लेंगे इंक्वायरी. हाँ, आते जरा सा राउंड मारते, जैसे कहीं घूमने आते और फिर निकल जाते अपने अपने. हाँ, हम किस मुसीबत में, ये बच्चे से पूछो आप किसको कितनी प्रॉब्लम हो रही है.
अंकल, वहाँ पर खड़े रहते रहते गिर रही थी और स्कूल में से आते वक्त भी मुझे बहुत प्रॉब्लम होती है.
क्या प्रॉब्लम होती है बेटा?
अंकल, तो मैं तो गिरते गिरते बची और तो अभी रिक्शा भी फंसने वाली थी मेरी.
अच्छा, आपण बघू शकतात इथे भरपूर प्रमाणात महिला वर्ग जमा झालेला आहे आणि ते खूप आक्रमक भूमिकेत आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की एकदम त्रस्त झालेले इथले नागरिक. यांचं असं म्हणणं आहे की ग्रामपंचायतने आतापर्यंत काही केलेलं नाही आहे खडका ग्रामपंचायतने. अजून आपल्यासोबत भरपूर प्रमाणात माणसांची पण टीम इथे मौजूद आहे, त्यांच्याशी आपण जाणून घेऊ काय बोलणं आहे त्यांचं.
प्रत्येक घरामध्ये मुलं आहे, लेकरं आहे, बाहेर आहे.
बोलना तो यही है कि बस इतने सालों से बस उनके पास में जब प्रॉब्लम लेके जाओ तो बोलते टैक्स टैक्स बोलो, बोले तुम कलेक्शन करके लाके दो हमारे को। हम क्यों करें भाई? ये ड्यूटी आपकी है, टैक्स आपको जमा करना है और वह यहाँ हमको तो पहले हमारी सुविधा दो कि भाई यहाँ पर कोई रोड तुमने बना दिया है या नाली अच्छे से बनाई है या जगह जगह पे इतने गड्ढे हैं, गलियों में गड्ढे हैं.
जगह जगह
अभी हाल फिलहाल में वहाँ का इधर का देख लो, अभी यहाँ का ये आगे का रोड पूरी दलदल हो गई है, वहाँ पर गाड़ी जा भी नहीं सकती वहाँ पर.
प्रत्येक गल्लीमध्ये जाऊन पहा सर, तुम्ही प्रत्येक गल्लीमध्ये जाऊन पहा, बिलकुल म्हणजे असं चालणं सुद्धा मुश्किल होऊन जात आहे. आणि लहान लोकांना, मुलांना घेऊन जाणं म्हटल्यानंतर तर डायरेक्ट पडणंच आहे तिथं, इतकं कठीण काम आहे.
क्या बोलेंगे तुम?
ग्राम पंचायत में जाओ, बोलते हमारे पास पैसे ही नहीं है, तो कहाँ से तुम्हारे रोड रास्ते बनाना? डायरेक्ट बोलता हूँ बापू.
फर्ज बनता है ना कि नागरिक किन हालातों में यहाँ पे जी रहे करके. अब जीना तो है ही हमको, क्योंकि हमने हमारे घर यहीं बसा लिए हमने, तो इसको छोड़ के जा भी नहीं सकते ना.
घर है ना, कोई भाड़े करी नहीं ना इधर इधर कोई भाड़े
आपण बघू शकतात.
इकडे 20 वर्षापासून विकत टँकर आणून पाणी पित आहे. गटारी नाही, रोड नाही, काय नाही. आम्ही जगवा तर कसं जगवा? कसं जगवा? त्यांच्याजवळ किती वेळा गेले असेल, आम्ही वर्षातून 10 वेळा जातो त्यांच्याजवळ, पण ते लोक आमची काही सोय घेताच नाही. आम्हाला असं म्हणता, हा बसा बसा, मग जा जा जा, झालं काम तुमच्या वतीने.
म्हणजे काही काही दखल घेता नाही तुमच्या तक्रारीची?
परेशान झाले. विकायला काढवा, ते लोक 2 लाखात ना 3 लाखात मागता आणि काय करणार तेवढ्या पैशामध्ये? कुठे जाणार, कुठे नवीन वस्ती बनवणार? आम्ही लय परेशान झाले.
आपले भुसावळचे विद्यमान आमदार संजय सावकारे यांच्याकडे तुम्ही तक्रार दिली होती का कधी?
हाँ, गए थे उधर भी.
आता जाताना जाता आम्ही सगळ्या दूरच जाता, लय परेशान.
काय क्या बोलना आमदार साहब का क्या बोलना है?
हाँ, बोले करेंगे, बोले बोलता मैं उसको सरपंच को, तो सरपंच तो ठिकाने पर रहता ही नहीं.
कौन?
वो सब क्या नाम है उसका?
200 रुपये रोजानं काम करून आले ना, विकत पाणी पिते. 800 रुपयाचा टँकर आहे 15 दिवसातून. काय काय खाणार गरीब लोक? गटारीची सोय नाही, रोडाची सोय नाही.
आपण बघू शकतात या ठिकाणी महिलांना काही सुविधा इथे भेटत नाहीये. सत्य साईनगर आहे आणि भुसावळपासून काही दूर नाहीये. ग्रामपंचायत म्हणजे खडक्याची ग्रामपंचायत मध्ये येतं हे सत्य साईनगर आणि महिला वर्ग आणि लहान मुलांना पण खूप प्रॉब्लेम होते इथे शाळेत जायला पण. त्यांना कधी त्यांची रिक्षा फसून जाते, कधी त्यांची बस फसून जाते, त्यांना याय जायला पण खूप प्रॉब्लेम होते. पाण्याचे टँकर त्यांना पैशाने मागावे लागतात. या ठिकाणी अशी परिस्थिती झालेली आहे.